Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
एखादी बाई तुरुंगात टाकल्यावर गडी होता येत नाही. मुख्यमंत्री फडणवीसांनी ज्यांच्या खांद्यावर सोलापुरात ऑपरेशन लोटसची जबाबदारी दिली आहे त्या मंत्री जयकुमार गोरेंचा असा खरपूस समाचार घेत विरोध केला जातोय. सोलापुरातील विरोधकच नव्हे तर अगदी महायुती आणि भाजपमध्ये सुद्धा पालकमंत्री जयकुमार गोरेंविरोधात नाराजी आहे. पण सोलापुरात गोरेंविरोधात एवढा रोष का वाढतोय? विरोधकच नव्हे तर भाजपमधील प्रमुख नेतेही गोरेंच्या कारभारावर संताप का व्यक्त करतायत याचीच कारणं शोधण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओतून करणार आहोत. नमस्कार, मी लखन आदाटे आणि तुम्ही पाहताय Mumbai Tak. मुख्यमंत्री फडणवीसांच्या आदेशानंतर जयकुमार गोरेंनी ऑपरेशन लोटस राबवत विरोधकांना सळो की पळो करून सोडलंय. विरोधी पक्षात लढणारा नेताच शिल्लक ठेवायचा नाही अशी रणनीती आखली जाते. या मोहिमेला फडणवीसांनीच पाठबळ दिलंय. त्यामुळे नव्यांना सोबत घेत जयकुमार गोरेंची गाडी सुसाट सुटली आहे. ऑपरेशन लोटसमुळे भाजपमध्ये सोलापुरात सध्या पाय ठेवायलाही जागा नाही. पण यामुळे गोरेंविरोधात विरोधी पक्षातच नव्हे तर भाजपमधूनही रोष व्यक्त केला जातोय. सोलापूर शहरासह जिल्ह्यात गोरेंविरोधात मोठी खदखद पाहायला मिळते. आतापर्यंत ज्यांच्या विरोधात लढलो तेच भाजपमध्ये प्रवेश करत मांडीला मांडी लावून बसलेत. ज्यांनी सत्तेत असताना भाजपच्या कार्यकर्त्यांना आणि नेत्यांना कोणताही सरकारी लाभ मिळू दिला नाही तेच आता सत्तेची फळं चाकण्यासाठी थेट पालकमंत्र्यांसोबत फिरत असल्यानं जुन्या निष्ठावंत भाजप कार्यकर्त्यांमध्ये आणि नेत्यांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. आमदार सुभाष देशमुखांच्या मतदारसंघातील कार्यकर्त्यांनी ऑपरेशन लोटस अंतर्गत होणाऱ्या पक्षप्रवेशांना थेट विरोध केलाय. सोलापुरात भाजप कार्यालयासमोर आंदोलन केलं आणि त्यानंतर थेट मुंबई गाठत प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाणांपर्यंत हा विषय नेला. दक्षिण सोलापूरचे माजी आमदार दिलीप मानेंच्या प्रवेशावरून गोरेंविरोधातच आता खुलेपणानं बोललं जात आहे. भाजपचे आमदार सुभाष देशमुखांनी तर कार्यकर्त्यांची पाठराखण केली आहे. मी साधा कार्यकर्ता आहे, आपल्याला कोण विचारतंय अशा खास स्टाईलमध्ये दिलीप मानेंच्या प्रवेशाला विरोध असल्याचंच सुभाष देशमुखांनी अप्रत्यक्षपणे दाखवून दिलंय. दुसरीकडे सोलापूर शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुखांनी पहिल्यांदाच जाहीरपणे भाजपमध्ये प्रवेश करणाऱ्यांवर थेट निशाणा साधलाय. भाजपमध्ये येणारे गेस्ट आहेत, त्यांची निवडून यायची ताकद नाही म्हणून भाजपमध्ये प्रवेश करतायत अशा शब्दात देशमुखांनी काँग्रेस राष्ट्रवादीमधील नेत्यांच्या जखमेवर मीठ चोळलंय. एक प्रकारे निवडून येण्याची ताकद नसणारे नेते भाजपात आणणाऱ्या गोरेंवरही निशाणा साधलाय. आधी प्रचंड मतभेद असणारे देशमुख आता आमच्यात सत्तेची नव्हे तर निधी आणण्याची रेस होती म्हणत नव्या समीकरणांमुळे गोरे आणि त्यांच्या टीम विरोधात एकत्र आले.
जनता पक्ष हा त्यागाचा पक्ष आहे. पहिल्यांदा राष्ट्र, नंतर पक्ष आणि नंतर स्वतः.
पण मला असं वाटतं की आता जे येत आहे ते अगोदर स्वतः काय आहे का बघतात, नंतर जमलं तर पार्टी आणि नंतर राष्ट्र तर पक्षावर काय ते हे बी माहिती काय मला तर नाही ओळखत. मी कोण कार्यकर्ता, छोटा कार्यकर्ता, मला माहिती नाही. काय माहित नाही. मला जर पक्षश्रेष्ठीने तसं सांगितलं असतं तर मी मागच्या 25 वर्षात जेवढं निधी सोलापूर शहराला विजय देशमुख मालकाने आणला असेल किंवा मी आणला असेल, नक्की जास्त असा माझा दावा. त्याच्यात मात्र आमची दोघांची म्हणजे रेस आहे, मी मान्यच करतो.
नाही, पूर्वी कधी एकत्र नव्हते बापू. विजय देशमुख, Subhash Deshmukh कधी एकत्र नव्हते, आताच एकत्र का?
हा, मी तुम्हाला यादी दाखवतो, मी कधी कधी त्यांच्यावर बसलेला.
तुम्ही सगळ्यांनी घाबरता कामा नये. कोण नवीन येईल, कोण जुनं येईल, आपल्यावर काय आपल्याला त्रास होणार आहे किंवा आपल्याला काहीतरी अडचण निर्माण होणार आहे. मी सातत्यानं म्हणत असतो रघुनाथजी, आज खरं तर विषय नाही आहे, पण तुम्ही समोर आहेत. जे येतात त्यांच्या स्वतःच्या पक्षामध्ये उभारून निवडून याची ताकद नाही, हे आमच्या बरोबर हे त्यांनी विसरू नये. आज त्यांनी हे विसरू नये की या पक्षामध्ये येतात आणि तुम्ही जर करता त्यांना निवडून आण म्हणल्यावर हे कार्यकर्ते निवडून पण आणतील, पण त्यांनी काही रुबाब मारू नये. कोणी बी येऊन आलेला माणूस इथं ते होस्ट म्हणून येणार आहेत, गेस्ट म्हणून येणार आहेत. हे होस्ट आम्ही आहोत या सगळ्या पक्षाचा, हे तितकंच.
सोलापूर शहरानंतर जिल्ह्यातही भाजपनं नवी समीकरणं आखायला सुरुवात केली आहे. मोहिते पाटलांची कोंडी करत त्यांना विरोध करणाऱ्या नेत्यांच्या प्रवेशाचा धडाकाच गोरेंनी जिल्ह्यात लावलाय. निधी आणि विकासाचं कारण देत प्रवेश सोहळे पार पडतायत. यावरूनच शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे माळशिरसमधील आमदार Uttamrao Jankar यांनी गोरेंना खुलं आव्हान दिलंय. बाई तुरुंगात टाकून पालकमंत्री झाला म्हणत जानकरांनी गोरेंवर जहरी वार केलाय.
मस्ती आल्यासारखं बोलताय त्यावेळेला की एक रुपया मिळू देणार नाही आणि आम्ही ठरवलंय ते अकलूज छळछावणी सगळ्या या जिल्ह्याला मॉडेल दाखवल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही या. आमच्यामध्ये एखादी बाय तुरुंगात टाकली म्हणजे गडी होत नाही. तिथं लढाई गड्यांसंग आहे, ही बी त्यांनी ध्यानात ठेवलं पाहिजे. ही जिड्याची लढाई नाही. तुम्हाला लढायला या ती बाय तुरुंगात टाकावं लागली तेव्हा तुम्ही गडी पालकमंत्री.
2024च्या लोकसभेत माढा आणि सोलापुरात स्टँडिंग खासदार असूनही झालेला पराभव सीएम फडणवीसांच्या जिवारी लागल्याची चर्चा आहे. त्यानंतर ठरूनच नव्या रूपातील देवाभाऊंनी जयकुमार गोरेंना सोलापूरचे पालकमंत्री म्हणून जबाबदारी दिल्याचं बोललं जात आहे. Jaykumar Gore तसे मान खटावचे आमदार, पण मुख्यमंत्री फडणवीसांनी सोलापूर भाजपमधील नेत्यांची वाढती गटबाजी पाहून गोरेंना पालकमंत्रीपद देत ऑपरेशन लोटसची जबाबदारी दिली.
आधीच मंत्रिपद न दिल्यानं सोलापुरात प्रचंड नाराजी होती. त्यातच पालकमंत्रीपदावर बसवलेला परका माणूस विरोधकांना भाजपमध्ये आणण्यासाठी रेड कार्पेट टाकत असल्यानं जुन्या भाजपवाल्यांमध्ये रोष आहे. दुसरीकडे विरोधी पक्षातील आमदारांसह बड्या नेत्यांचे सहकारी फोडत ताकद कमी केल्यानं उत्तमराव जानकरांसारखे इतर नेतेही गोरेंविरोधात पेटलेत. त्यामुळे जयकुमार गोरेंनी नव्या फळीतील देवेंद्र कोठे आणि Sachin Kalyanshetti ंसारखे आमदार आणि नेत्यांना सोबत घेत मोहीम सुरूच ठेवली आहे. गोरेंचा हा प्लान झेडपी पंचायत समितीच्या निवडणुकीत काम करेलही, पण खरी परीक्षा सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीत असेल. कारण गोरेंनी देवेंद्र कोठेच्या साथीनं कितीही ताकद लावली तरी दोन्ही देशमुखांशिवाय सोलापूर महानगरपालिकेत कमळ फुलवता येणार नाही. वर्षानुवर्ष काँग्रेस राष्ट्रवादीच्या ताब्यात असलेली सोलापूर महानगरपालिका पुन्हा काँग्रेसनं हिसकावून घेतली तर भाजपसाठी ते परवडणारं नसेल. आता पक्षातूनच एवढा विरोध होत असेल तर भाजपकडून राबवली जाणारी ऑपरेशन लोटसची मोहीम थांबणार का? भाजप पक्ष यावरती विचारमंथन करणार का? याकडे आपलं लक्ष असेल. या व्हिडिओत इथंच थांबूयात. पालकमंत्री जयकुमार गोरेंच्या ऑपरेशन लोटसमुळे भाजपात स्फोट होईल का? आमदार Vijaykumar Deshmukh आणि आमदार सुभाष देशमुखांची भूमिका योग्य आहे का? निष्ठावंतांवर अन्याय होत असताना मुख्यमंत्री फडणवीस गप्प आहेत का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. ताज्या घडामोडी आणि अचूक विश्लेषणासाठी Mumbai Tak च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुक आणि एक्सवरही फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.